महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांकडून नोंदणीकृत कामगारांना शहरातील करण चौफुलीजवळील कॉम्प्लेक्समधून पेटी आणि भांड्याचे वाटप करण्यात येत असून गेल्या आठवडाभरापासून भांडे घेण्यासाठी शेकडो महिला रात्री बेरात्री मुक्काम करत असल्यानं सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. एकूणच संबंधित यंत्रणेविरुद्ध नाराजी व्यक्त करत गावनिहाय लाभार्थ्यांना वाटप करण्याची मागणी होते. शासनाच्या इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं भांड्यांचे वाटप करण्यात येत आहे. दररोज हजारोंच्या संख्येने शहरातील करण चौफुलीजवळील व्यापारी कॉम्प्लेक्समध्ये नागरिक गर्दी करत आहेत. दिवसभर भांडे घेण्यासाठी महिला आणि पुरुषांच्या लांबलचक रांगा सध्या पाहायला मिळत आहेत. भांडे घेण्यासाठी शहरी आणि ग्रामीण भागातील हजारो महिला आणि पुरुष सकाळपासूनच दाखल होत आहेत. रांगेमध्ये उभ्या असलेल्यांना क्रमाक्रमाने योजनेचा लाभ देण्यात येत असून संबंधित यंत्रणेतील कंत्राटी कर्मचारी सायंकाळनंतर कार्यालय बंद करून घरी जात असतात. त्यावेळेस भांड्यांचे वाटप बंद होत असल्यानं नंबर चुकायला नको म्हणून शहरी आणि ग्रामीण भागातील शेकडोंच्या वर महिला लहान मुलाबाळांसह त्याच ठिकाणी दोन दोन दिवस एक एक करून मुक्काम ठोकताय. पेटी आणि भांडे घेण्यासाठी आलेल्या ग्रामीण भागातील अनेक कुटुंब दोन दिवसाच्या शिधा सोबत आणताय. त्याच ठिकाणी चूल पेटून ते स्वयंपाक देखील करताय. महिलांसोबत लहान बालके असल्यामुळे हे बालके देखील हैराण झाली आहेत. भांडे घेण्यासाठी आलेल्या अनेक महिला भांडे वाटपाच्या दिवशी रांगेतील नंबर चुकू नये यासाठी दोन दोन दिवस मुक्काम ठोकताय. अनेक महिलांसोबत लहान बालके असल्याने त्यांची देखील गैरसोय होत असल्याचं दिसून येत आहे. रहदारीचा परिसर असल्यामुळे एखादी भीषण अपघात घडल्यास जबाबदार कोण असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. तसेच रस्ता दुभाजकावर झोपून रात्र काढत पुन्हा सकाळी भांडे घेण्यासाठी रांगेमध्ये नंबर लावल्याची संतप्त प्रतिक्रिया शहादा तालुक्यातील लाभार्थी युवकानं दिली आहे. यंदा चांगला पाऊस झाल्यामुळे शहरातील रस्ता दुभाजकांवर गवताळ आहे. गवताळमध्ये कीटक असल्यानं त्या ठिकाणी संबंधित युवकानं झोपून रात्र काढल्यानं त्याच्या अंगावर घेतलं असता.
वंदना विठ्ठल पाटील बोलते. आम्ही तीन दिवसापासून हरीश येतो होतोय. आम्हाला पाण्याची सोय नाही, जेवणाची सोय नाही. आम्ही नऊची गाडीमध्ये शाद्यामधून येतो, दिवसभर तापमानमध्ये उभे राहतो. आमचे नंबर आले का सहा वाजता ते बंद करून देतात. आम्हाला पाण्याची सोय पण नाही. आम्ही वीस रुपयाला पाण्याची बाटल घेतो आणि पितो. आणि आम्ही असं रात्री असं पडावा उत्तर करून सारखे पंचाच्या अवतार घेऊन पडतो.
नाही, मग तुम्ही इथं काही मुक्काम इथं काही मुक्काम वगैरे ठोकलाय का तुम्ही?
हो, मुक्काम ठोकले तीन दिवसापासून.
किती दिवसापासून? तीन दिवसापासून मुक्काम ठोकलाय तुम्ही.
हो,
काय अडीअडचणी काय काय तुम तुम्हाला अजून?
आम्हाला एक कार्डसाठी बाया नंबर लागला ना तर बंद करून द्या सहा वाजता ती.
टायमिंग पण वाढवायला पाहिजे त्यांनी.
हां, टायमिंग वाढायला पाहिजे. सहा वाजता बंद करून देतात डायरेक्ट. दिवसभर तुम्ही आम्हाला उन्हामध्ये उभे करतात ना
एक कम्प्युटर ऐवजी त्यांनी दोन ते तीन कम्प्युटर तरी चालू ठेवायला पाहिजे.
असं.
तुम्ही हजारो लोकांना मेसेज टाकताय आणि त्याच्यानंतर तुम्ही एक दोन कम्प्युटर ठेवताय, तर ते चुकीचं आहे ना तुमचं. शासनातर्फे भांडे आणि पेटीचे वाटप केलेले आहे, त्याच्यासाठी आम्ही दोन तीन दिवसापासून रांगेमध्ये उभे राहूनही उन्हातानामध्ये सगळ्या अडचणी सोसून आमचा नंबर अजूनही लागलेला नाहीये. सकाळपासून उठून ना पाण्याची ना कशाची सोय असल्यामुळे आम्हाला खूप अडचणी सोसाव्या लागत आहे.
तर शासनाने म्हणजे आमच्या गावातर्फेही असं पेटी भांडे वाटपसाठी आम्हाला एक दोन कम्प्युटर असं माणसं करून द्यावेत. आम्हाला रोज तिथून यावं लागतं, रोज रांगेत दोन दोन दिवस मुक्काम राहावं लागतं. खूपच अडचणी निर्माण होत आहे.
किती दिवसांपासून मुक्काम करताय तुम्ही इथं?
आम्ही दोन दोन दिवसापासून, आज तिसरा दिवस आहे आमचा.
काही सोयी वगैरे आहे तुम्हाला इथे? तुम्ही एक महिला आहेत.
काहीच सोय नाही. एक दिवस आधी तर आम्ही शेताच्या आजूबाजू पेट्रोल पंप समोर थांबलो त्याच्यासाठी आणि आज इथे मुक्काम आहे आमचा.
एक पहिले आम्हाला बांधकाम विभाग ऑफिसमध्ये जावं लागतं पहिल्या वेळेस. तिथं आम्हाला तीनशे चारशे नंबर तिथं लागून राहता पहिले ऑलरेडी. तिथं तीन चार दिवसापासून ऑलरेडी मुक्काम लोक थांबलेले असतात. तिथं कशाची सोय नाही. तिथं ना संडास बाथरूमची सोय, ना पाण्याची सोय, ना कशा जेवणाची वगैरे काही सोय नाही. आणि सगळं आता अजून आम्ही आलो, आता तीन चार दिवस इथं होऊन गेले आम्हाला.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.